असं.
हात पाय थरथर कापत होता व्हय, रक्त येत होता.
हो.
मला हळदच गावत नव्हती.
ते हम्म.
लय दुखतंय.
असं झालं उद्या. हं?
नाही दुखतंय.
मग हं.
हं?
हो. लय दुखायला लागलंय त्याचं.
नाही का का सकाळ जायचं दवाखान्यात, झोपा. असं धर पडायचं नसतं म्हणूनसाठी. एक वाजा आल्या, एक वाजा आल्या. झोप.
सोडून गेलं तर
हं?
लय दुखायला लागलं का आता? तो ते लावलं ना ग तसलं काय म्हणते ती?
हळद लावल्या.
हालत नाही.
हं?
काय ते आत्ता म्हणली होती ते म्हणली मी म्हणली चिटकपट्टीत लावा लागणार.
हं.
तर काय ती बोलली होतीस ना? नाही नाही.
नाही, मलम.
मग हा मलम मलमचं टेन्शन आले. असं केलं तरी लग ती चिटकलच अग मग चिटकते ती इथं असं ते तुका दुखतंय, दुखतंय.
हं? आता त्या अंगावर झोपा येणार नाही आता, मी तरी काय करू? झोपते का मग पोटावर? हं?
पोटात दुखत.
नाही माझ्या पोटात दुखत.
झोपच येणार नाही, डबा द्यायला लागलं का? रडायला लागलं बघ ना.
हम्म.
मला पण असं वाईट वाटतंय.
झोप खाली, खाली झोप. उशीर झाला बाळा मला. सक
आया.
ह्या अंगावर लागल्यामुळं ना तिला ह्या अंगावर झोपायला येत नाही बघा, इथंच लागलंय नेमकं.
कसं दाबलं,
आणि मगापासून लागल्यापासून त्याच अंगावर झोपती, तर तिच्या एका साईडचं
असं दाबलं तरी दुखतंय
पोटात दुखायला लागलं एक साईड, म्हणून म्हणलं जरा अशी झोप.
आणि असं दाबलं तरी दुखतंय.
नाही दाबायचं नाही.
या अंगावर दुख
भरपूर लागलंय बरं का, तुम्हाला दिसत नसेल आता हळद ही झाल्यामुळं, पण भरपूर लागले ना. आता कुठं हॉस्पिटलला पण नाही नेऊ शकत नाही, इतका लेट झालाय. दिसत असेल थोडं थोडं.
असं चिटाकलंय.
तिची बडबड कमी होती का बघा की सारखी.
काय होलंय माहितीये का, सगळीकडे चिटाकले, लागत येत नाही ना आता.
हम्म. तुझ्या हाताचं रक्त कुठे आहे बघा.
असं असतं.
मला माहितीच नव्हतं तिला लागलं या रक्त येतंय म्हणून.
कसलं कुठं आहे?
हाताला किती
इथं कसं लागलं
तुला आठवत नाही तू डोकं धरलेलं लागलं म्हणून.
ना? हो, असं केलं होतं मग लागलं मला आत्ता.
हम्म. हम्म. आत्ता नाही, मगाशी लागलं लागल्या.
मग हा, तू गेली होती तेव्हा लागलं का?
हम्म. तुला आठवत नाही काय?
आठवतंय ना?
आठवतंय का?
हम्म.
हा.
आता घरात आजी सांगितलं, आजी तर लुटत ग मम्मी, असं वाटतंय मला.
हम्म. स्ट्रॉंग बॉय आहे पण माझं माहित आहे, स्ट्रॉंग गर्ल. सगळं सहन करते. तिला लागलेलं बघून मला कसतरी होतंय, पण तिची बडबड कंटिन्यू सुरूच आहे.
माझ्या आता झोपत लागणार नाही लागत मला.
हम्म, आता टाइम पण मोबाईल तिकडे चार्जिंगला लावलाय, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं. टाइम पण भरपूर झालाय, पण आम्हाला दोघींना पण झोप येईना.
हो, मग अशी मी अशी झोपली होती तरी झोपायला आलं नव्हतं.
हं. असू दे, पालतं झोप मग, पालतं झोप मग.
इथं दुखतंय सगळं असं ना असं.
काय काय होत होतं?
काय झालं माहितीये का, तो असं सोडलं ना डोकं डोकं हलायला लागलं माझं.
हं. म्हणजे रक्त आल्यानंतर मी तुझं डोकं चोळलं, मग काय झालं तुला?
नाही नाही, बघ काय झालं माहितीये का, तो असं केलं होतं, हॅलो ताती म्हणली, असं सोडलं आणि गेली आतमध्ये गेलीस तू, मग माझं असं डोकं असं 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 लागलं, असं असं.
हं, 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 हं. म्हणजे थरथर कापत होतं.
हो, म्हणजे मला कळत नाही. मग मी असं डोकं धरलं तवा कळालं आलं मला.
होय.
हम्म.
तुला माहित होतं का रक्त येतंय म्हणून?
हो, माहित होतं, म्हणूनच मी असा हात लावला तर रक्त दिसलं.
होय.
असं मी बघितलं नाही हात, म्हणलं कुंकू काय लागलंय असं असं करून बघितलं, काय लागलंय असं वाटलं मला.
होय.
काय लागलं असंच वाटतंय मम्मा.
हं.
मी तुझं त्याला ते लावलं माझ्या डोक्यावर लावणार ग.
का? तेल?
हा ती असू दे, लाव होईल बरं.
का? नको.
मग लाव ना ग.
तेल?
हा,
तेलानं नाही बरं होत, नको. मलम लावायचं त्याला, आपण सकाळनं दवाखान्यात जाऊन.
असं झोपावं पण येत नाही मला.